प्रणाम. काय म्हणायचं त्याला, विनोद म्हणूया की विरोधाभास म्हणूया की चक्रमपणा म्हणूया की मूर्खपणा म्हणूया? केजरीवालांनी हनुमान हे आपल्या पक्षासाठी नवं दैवत निवडलंय. ते आता सकाळी हनुमान मंदिरात जाऊन आले आणि एकूणच त्यांनी हनुमानाचंच सगळं कालपासून उदो उदो चालवलाय. मोदींचा राम तर आमचा हनुमान. अरे पण केजरीवाल महोदय, रामाच्या विरुद्ध कधी हनुमान होता? तुम्ही हनुमानाला रामाच्या विरुद्ध उभं करताय. तुम्ही ज्या वेळेला तुम्ही हनुमान वापरताय पॉलिटिकली, राजकारणासाठी तुमच्या, त्यावेळेला हनुमानाची भूमिकाच बदलताय. अरे तो हनुमान होता की ज्याने छाती फाडून दाखवली तर त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्र दिसले, आणि तुमची छाती या हनुमानासारखी जर फाडली तर त्याच्यामध्ये इंडीचे सगळे दिसतील ना, राहुल आणि बिहुल आणि वगैरे वगैरे. मग मुळामध्येच तुम्ही हनुमानाचं जे काय करता आहात ते सोंग आणि ढोंग आहे, आणि केवळ तुमचा राम तर आमचा हनुमान, अशा तऱ्हेची काहीतरी एक राजकीय क्लुप्ती त्याच्या मागे आहे. युक्तीलाच क्लुप्ती असं पण म्हणतात, हे तरुण पिढीला सांगायला पाहिजे. आता पहिली गोष्ट सांगू का तुम्हाला की मला स्वतःला असं वाटतं की असं आपण नको गृहीत धरूया की मोदी आणि शहा हे चुकतच नाही. माणसं आहेत ती, राजकीय नेते आहेत ती. षड रिपू ज्याला आपण म्हणतो, कामक्रोध लोभ मोद मद मद मोह मत्सर वगैरे वगैरे, त्यातलं काम बाजूला ठेवून देऊया आपण, पण बाकीचे पाच षडरिपू जे आहेत ते मोदी आणि शहांमध्ये पण आहेत, आहेत ना. त्याचा परिणाम त्यांच्या निर्णय शक्तीवर होतच नाही असं कसं म्हणणार तुम्ही? आहेत पुरावे अनेक की जिथे त्यांच्यावर या पाच रिपूंचा प्रभाव पडला आणि त्यांनी काही निर्णय घेतले आणि त्या अंगाशी पण आले. मला स्वतःला ज्या दिवशी केजरीवालला त्यांनी अटक केली, हा तुम्ही म्हणाला अहो त्याला 12 वेळा समन्स पाठवली तो आला नाही, ठीक आहे ना, त्यालाही माहिती होतं की ज्या समन्सला तो उत्तर दिला नाही तिथे जाईल त्यावेळी त्याला हे अटक करणार, म्हणून तो टाळत होता. तोपर्यंत जेवढं हौतात्म्य घेता येईल, चर्चा करून घेता येईल तेवढं बघत होता तो. पण केजरीवालला अटक केल्यामुळे, मोदी शहांनी केजरीवालला अटक केल्यामुळे माझ्या मते फायदा काही नाही झाला, फायदा काही नाही होणार, ना निवडणुकीत होणार, ना वातावरणात होणार, ना काही होणार. उलट तुमच्या या एका चुकीमुळे, तुमच्या मोदी शहांच्या या एका चुकीमुळे केजरीवाल नावाचा एक भिंद्रनवाले जसा इंदिरा गांधींनी अकाली दलाच्या विरोधात निर्माण केला आणि तोच त्यांचा घात करणारा ठरला, तसं तुमचा राजकीय घात करणारा एक तितकाच माथे फिरू भिंद्रनवाले असावा तसा, आणि खरंच भिंद्रनवाल्यांच्या लोकांशी ज्याचं संगनमत असल्याचा आरोपही तुम्ही करता, त्या केजरीवालला तुम्ही मोठं केलं आणि इतकं मोठं केलं की दिल्ली, हरियाणा आणि पंजाब पलीकडे फारसं अस्तित्व नसलेला केजरीवाल आज राहुललाही मागे टाकून राष्ट्रीय नेता बनतोय. आता तो तुम्ही जे त्याच्यावर अन्याय अत्याचार काय केले असं त्यांनी एक हे निर्माण केलेलं आहे नॅरेटिव्ह, त्याच्या बळावर तो आज असा राष्ट्रीय नेता होणार आहे की इंडीचा पंतप्रधान पदाचा आता अघोषित उमेदवार, नाहीतरी राहुल गांधी नाहीच आहे, राहुल गांधीला इच्छाच नाहीये, त्यामुळे केजरीवाल पुढे येणार. त्याच्यापेक्षा वाईट असं होत आहे की केजरीवालला सुप्रीम कोर्टाने, हे पण अजबच आहे, एकीकडे आरोप केले जातात की सुप्रीम कोर्टावर मोदी शहांचा दबाव आहे आणि दुसरीकडे सुप्रीम कोर्ट असे काही वेळेला काही निर्णय देतं की जे मोदी आणि शहांना घातक आहेत. केजरीवालला सोडलंच पाहिजे अशी काही सक्ती नव्हती आणि असं इतिहासामध्ये कुठे नाही असं मी आता टीव्हीवर ऐकलं. एक चॅनलवर कोणी एक्सपर्ट सांगत होते की निवडणूक प्रचारासाठी एखाद्या आरोपीला ज्याच्यावर गंभीर स्वरूपाचे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत त्याला सोडल्याची ही पहिली केस आहे, ही पहिली केस आहे. आतापर्यंत जेलमधून अनेकांनी निवडणुका लढवल्या, जिंकल्या देखील, ते वेगवेगळ्या प्रकारे जिंकल्या, कधी सहानुभूतीमुळे जिंकल्या, कधी दहशत बाहेर कायम राहिल्यामुळे जिंकल्या. पण केवळ निवडणूक प्रचार करण्यासाठी 20 दिवस एखाद्या गुन्हेगाराला, आरोपीला, गुन्हेगार नाही, आरोपीला सुप्रीम कोर्ट सोडतं, हा सुद्धा सुप्रीम कोर्टाचा एक अजब गजब असा निर्णय आहे. मग जेवढे लोक उभे आहेत, गुन्हेगार उभे आहेत देशभरामध्ये, शेकडो आहेत ना, मग त्यांनाही द्या ना 20 दिवस, 25 दिवस, 30 दिवस जामीन आणि सांगा निवडणूक प्रचार करा, स्वतःचा करा, पक्षाचा करा. पक्षप्रमुख पण आहेत, कर्नाटकामध्ये पण तेच चाललंय. मग द्या ना सगळ्याच गुन्हेगारांना तुम्ही 20-25 दिवस स्वतःचा तर प्रचार करायला द्या. सुप्रीम कोर्टाने एक बॅड प्रेसिडेंट याच्यामध्ये घातलाय. यापुढे उद्या कुठल्याही पक्षाचं, मग झारखंडमध्ये पण लावा ना तोच हे लावा ना, तिथे पण निर्णय लावा, त्याला द्या सोडून. मुख्यमंत्र्याला अटक केली ना तुम्ही, मग द्या ना त्याला पण सोडून द्या, त्यालाही प्रचार करायचा आहे.
पण आता सुप्रीम कोर्ट काय माहितीये की मला असं वाटतं की मोदी शहांना सुद्धा "Don't take us for granted" असा इशारा मधून मधून देऊ इच्छितो. आणि तुमची एक 10 कामं केली तर 11व्या ठिकाणी आम्ही आमची मनमानी दाखवून, मनमानी एवढ्या करता म्हणतोय की हा याच्यामध्ये सांकेतिक याच्यात न बसणारा असा विषय आहे की तुम्ही निवडणूक प्रचाराकरता एखाद्या आरोपीला सोडता जामिनावर आणि तेही 20 दिवसाकरता. बरं, तो बाहेर पडतो असा आशा याच्यामध्ये थाटामध्ये की जसं काही जन्माचा जामीन मिळालाय त्याला. 20 दिवसाचा जामीन आहे, पण त्याचं एकंदर हे असं की "जीत गया भाई, जीत गया, मी म्हणालो होतो पुन्हा येईन." म्हणजे फडणवीसचं ते जे वाक्य आहे ते तो सांगतोय काल की मी बोललो होतो तुम्हाला पुन्हा येईन, पण पुन्हा काय 20 दिवसाच्या जामिनावर येईन असं बोलला होता की निर्दोष सुटून बाहेर येईन म्हणून बोलला होता केजरीवाल? हा प्रश्न कुठे विचारायचा त्याला? मीडिया तर काही विचारत नाहीये. इकडे गोदी मीडिया, मोदी मीडिया म्हणतायत तुम्ही, प्रत्यक्षामध्ये मीडिया त्यांची वाजवतोय. मग याचा दुष्परिणाम होणार. मला मुळामध्ये असं वाटत होतं की निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही केजरीवालला अटक करायलाच नको, राहू दे ना, आणखीन राहिला असा बाहेर प्रचार. आता 20 दिवस प्रचार करून तो 200 दिवसात नाही केला एवढा प्रचार करील की नाही? कॉम्पन्सेशन करणार तो. तो जायची म्हणजे त्यांनी भाषण करायची गरज नाही. रोज टीव्हीवर तो दिवसाचे 24 पैकी 14 तास, 12 तास, 20 तास जरी मोदी राहिले तरी 4 तास आला तरी ते 4 तास मोदींच्या 20 तासावर भारी पडतील. कारण लोकांना निगेटिव्ह ऐकायला आवडतं, लोकांना विरोधात ऐकायला आवडतं, लोकांना प्रस्थापिता विरुद्ध बोललेलं आवडतं, जरी ते मतदान त्याला करत असले तरी देखील. प्रस्थापिता विरुद्ध बोलणारा नेहमीच लोकप्रिय असतो. केजरीवाल भारी पडणार. मला तर भीती वाटते की खरोखरच केजरीवालच्या नुसत्या जामिनावर सुटून येण्याने आणि लोकांना दिसण्यामुळे या देशातल्या असंतोषाला एक प्रतीक मिळालं, या देशातल्या मोदी विरोधकांना एक चेहरा मिळाला आणि या देशातल्या एनडी आघाडीला, जिला आता पार भुईसपाट होण्याचंच फक्त बाकी होतं, तिला एक असा नेता मिळाला की जो उद्या वेळ आली तर त्यांना निदान विरोधी पक्ष म्हणून, विरोधी आघाडी म्हणून, विरोधी फ्रंट म्हणून तरी एकजीव, एकजूट आणि एकमेकाशी बांधून ठेवू शकतो. इंदिरा गांधींनी भिंद्रनवाले निर्माण केला, हे काही माझं विधान नवीन नाही. हे आतापर्यंत शेकडो लोकांनी केलेलं आहे आणि सिद्धही झालेलं आहे की अकाली दलाला शह देण्याकरता भिंद्रनवाले निर्माण केला. महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे हा राष्ट्रवादीच्या लोकांनी शिवसेनेला शह देण्याकरता निर्माण केला.
निर्माण केला. आर. आर. पाटील मला म्हणाले होते की आम्ही त्यांच्यावर जे अन्याय अत्याचार करतो असं तुम्हाला वाटतं, ते काय अन्याय अत्याचार वगैरे नसतात, आम्ही त्यांना मोठं करतोय. त्यांच्यावर जेवढे खटले दाखल होतील त्या प्रत्येक एकेका खटल्यामागे ते 10-10% मोठे होतात. हा, मतात परिवर्तन होतं का नाही तो भाग वेगळा, तो झाला नाही हाही भाग खरा. पण तरी देखील राज ठाकरे यांना 2009च्या निवडणुकीत जी मतं पडली आणि जेवढे त्यांचे ते आमदार काय निवडून आले 12-13 विधान याच्यामध्ये इतर स्थानिक स्वराज्य संस्था झाले, ते केवळ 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 2009च्या आधी त्यांनी केलेल्या प्रत्येक आंदोलनाला सरकारने एक प्रकारे असं आपण दडपशाही करतोय, त्यांना दाबून टाकतोय अशा तऱ्हेचं जे वातावरण निर्माण केलं, त्यांच्या विरुद्ध जसं काही एक युद्ध पुकारलाय, त्यामुळे तो योद्धा झाला राज ठाकरे. आज केजरीवालच्या बाबत ही चूक केली मोदी शहांनी की ऐन निवडणुकीच्या वेळेला तोंडावर, ठीक आहे ना, निवडणुकीनंतर समजा तुम्ही हे सगळ्या कारवाई केल्या असत्या, काही बिघडलं नसतं, काही बिघडलं नसतं. त्यांनी प्रचार केला असता ना तर हे जे आज वलय आलं ना त्याच्याभोवती ते आलंच नसतं. शेवटी हा देश आहे ना हा विचित्र आहे. तो जितका विभूती पूजक आहे म्हणजे मोदींची पूजा करणार आहे, तितकाच तो अशा तऱ्हेच्या बंडखोर त्याग ज्याच्यावर लादला गेलेला असेल नाही तर त्याने केलेला असेल, ज्याच्यावर अन्याय झाला अशी त्यांनी आरोळी मारलेली असेल किंवा खरंच अन्याय झालेला असेल, त्याच्या बाजूनी उभं राहण्याची अंतःप्रेरणा या देशामध्ये आहे. स्वातंत्र्य चळवळीमध्ये सगळ्यात मोठा प्रेरणास्थान हे गांधी आणि त्यांचा त्याग, स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग हे होतं, भोगाचं नव्हतं. हा देश भोगापेक्षा त्यागाला महत्व देतो. सत्तेवर असणारा माणूस हा भोगतोय असं लोकांना वाटतं, सत्ता उपभोगतोय असं वाटतं. याच्या उलट जो सत्तेच्या विरुद्ध बंड करतो तो काहीतरी त्याग करतो. त्याला सहज शक्य आहे सत्तेबरोबर जाणं, केजरीवाललाही शक्य आहे. जर महाराष्ट्रामधले दोन प्रमुख नेते गेले, देशातले कित्येक नेते गेले, केजरीवाल आता शरद पवारांनी यांना तर ते म्हणतातच आहेत या तुम्ही, त्यांच्याही वाटाघाटी झालेल्या आहेत. केजरीवाल सुद्धा हे पॅचअप करू शकला असता, पण केजरीवालला हे माहिती आहे की जर मला या देशामध्ये मोदींना पर्याय म्हणून उभं राहायचं असेल आणि भारतीय जनता पक्षाला पर्याय म्हणून मला जर आप देशभर उभा करायचा असेल, निदान उत्तर भारतामध्ये जिथे जिथे भाजप आहे, जिथे जिथे काँग्रेस होती तिथे भाजप आली, तर जिथे जिथे भाजप आहे तिथे भाजप आहे, तिथे मला जर आपलं उभं करायचं असेल तर मी विरोधातच राहिलो. माझी ताकद विरोधातच आहे. हे राज ठाकरेंना कळलेलं नाही. जे केजरीवालना कळलं ते राज ठाकरेंना कळलं नाही, म्हणून ते सत्तेबरोबर गेले. आणि आता बघतोय आपण काय फियास्को होतोय रोज. प्रत्येक भाषण फेल जात आहे, प्रत्येक हे फ्लॉप होतोय शो. लोकांना नाही आवडत आहे राज ठाकरे यांनी बाजू घेऊन कोणाची बोललेले.
सगळं नुकसान होत आहे त्यांचं, त्यांची प्रतिमा भंग पावतीये, त्यांचं बोलणं हे लोकांना नाही पटत आहे, नाही रुचत आहे. हे राज ठाकरे आमचे नाहीत, घणाघाती घाव घालणारे राज ठाकरे आमचे. केजरीवालला ते कळलं. जर राज ठाकरे यांनी केजरीवाल होण्याचं स्वप्न बाळगलं असतं तर पुढला मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आणि विरोधी पक्षांचा एकमेव नेता ते होऊ शकत होते. फक्त पेशन्सने आता संघर्ष करावा लागला असता, आणि तोही काही फार काळ नाही. एक वर्ष 6 महिन्यापासून ते हळूहळू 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 भारतीय जनता पक्षापुढे नरम होत गेले आणि ती गरम असलेले राज ठाकरे नरम होताना पाहणं हे फार क्लेशकारक ठरलं लोकांना. आणि आता तर भाषणांमध्ये तर लोक येतात अपेक्षेने आणि निराशेने परततात. जे केजरीवाल होऊ शकले असते ते पर्यायी चेहरा होऊ शकले. आणि मुख्यमंत्री पदासाठी आता जर 40 असलेल्या आमदारांचा माणूस पंतप्रधान मुख्यमंत्री होऊ शकतो. आणि पूर्वी तर प्रमोद महाजन एकदा म्हणाले देखील, ज्याचे 5 आहेत तो पंतप्रधान आहे आणि ज्याचे 200 आहेत तो विरोधी पक्षात आहे. महाराष्ट्रात जर विरोधी पक्षाचा चेहरा, मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, मी राज ठाकरे का घेतोय माहितीये, मला सारखं असं दुःख होत आहे की ते केजरीवाल होऊ शकत असताना ते शिंदे आणि अजितदादा झाले, किंवा अजितदादा झाले. शिंदेपेक्षा अजितदादांशी त्यांची तुलना करावी लागेल राज ठाकरे. म्हणजे मला फार क्लेश आहे त्याचा, वाईट वाटतंय. आणि आता हे फ्लॉप शो बघून तर आणखीन काळजाला डागण्या लागतायत, कारण त्या माणसावर मी प्रेम करतो. राज ठाकरे हा माझा आवडता नातेवाईक आहे, एका प्रकारे भावनिक नातं आहे त्याच्याशी, त्यामुळे फार वाईट वाटतं. केजरीवालांच्यामुळे नुकसान. आता काय ना, बरीचशी निवडणूक झाली त्यावेळी ते आत होते म्हणून सहानुभूती होती, पण आता ते बाहेर आल्यानंतर ती सहानुभूती, तो संताप, तो प्रक्षोभ हा सक्रिय होऊ शकतो. ज्वालामुखी ज्वालामुखी असतो, पण त्याचा उद्रेक जेव्हा होतो तेव्हा लाव्हारस बाहेर पडतो. मला असं वाटतं की मोदी आणि शहांनी हा थोडासा निद्रस्त नव्हे पण अस्वस्थ असलेला ज्वालामुखी त्याच्या शिखरावर एक आघात करून लाव्हारस बाहेर पडायची सोय केली अटक करून, आणि ते काही प्रमाणात त्यांच्या निम्म्या उरलेल्या निवडणुकीच्या जागांवर थोडा फटका बसेल. दिल्लीत तर बसेलच बसेल. मोठी माणसं असतात ते मोठ्या चुका करतात. हे पण वाक्य मी ऐकलेलं आहे काय करून, की छोटी माणसं छोट्या चुका करतात, त्याच्या मोठ्या शिक्षा त्यांना भोगाव्या लागतात. छोट्या माणसांच्या छोट्या चुकांच्या मोठ्या शिक्षा त्यांना भोगाव्या लागतात, पण मोठ्या माणसांच्या मोठ्या चुका या राष्ट्राला किंवा पक्षाला भोगाव्या लागतात. राष्ट्रही भोगायला लागलं असतं. सुदैवाने बरीचशी निवडणूक पार पडली आहे, नाहीतर इथे सुद्धा सरकार अस्थिर झालं असतं. केजरीवालमध्ये ताकद आहे का? नाही. पण केजरीवाल बद्दलच्या भावनांमध्ये लोकांच्या ही ताकद आहे की ज्याच्यामध्ये मोदींना फटका बसू शकतो. मोदी निवडून येणार, नो प्रॉब्लेम. 300 पार जाणार, नो प्रॉब्लेम. पण 400 पार जाणार नाहीत आणि 350 पार पण जाणार नाही, याच्यामध्ये सिंहाचा जरी मी म्हणालो नाही तरी लचके तोडणाऱ्या तरस लांडगे क्रांती कुत्रे यांचा वाटा केजरीवालचा असणार या शंका नाही. आणि केजरीवालच्या निमित्ताने तुम्ही एक प्रतिस्पर्धी मोदींना स्वतःच निर्माण करून दिलात. ठीक आहे, या निवडणुकीत त्याचा परिणाम नाही, पण 29 पर्यंत केजरीवाल तुम्हाला या देशामध्ये राहुल बिहुल विसरून जातील लोक आणि केजरीवाल आणि मोदी किंवा मोदींचा जो प्रतिनिधी असेल तो यांच्यातली लढाई 29ची होईल आणि त्याची तयारी कुणी करून दिली? यांनीच करून दिली, मोदी शहांनी, असं माझं मत आहे. केजरीवाल हा भाजपसाठी धोक्याचा इशारा आहे, पण हा धोका निर्माणही त्यांच्याच नेत्यांनी केला आहे, हे दुर्दैव आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.